SANGLI जिल्ह्यातून सरकारी तिजोरी तीनशे बेचाळीस कोटींचे मुद्रांक शुल्क, गतवर्षीच्या तुलनेत अकरा पूर्णांक पन्नास कोटींची वाढ. SANGLI जिल्ह्यातील रिअल इस्टेट क्षेत्रातील मंदी हळूहळू कमी होते आहे. वाढत्या महागाईमध्ये मालमत्ता खरेदीचे प्रमाण वाढलेले असून वर्षभरात जिल्ह्यातून तीनशे बेचाळीस कोटी रुपयांचा शुल्क जमा झालेला आहे. गतवर्षीच्या तुलनेत अकरा कोटी पन्नास लाख रुपयांची वाढ झालेली आहे. जिल्ह्यात मालमत्ता खरेदी विक्रीच्या व्यवहारातून सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो आहे आणि आर्थिक वर्षअखेर मुद्रांक शुल्क विभागाने पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के उद्दिष्ट पूर्ण केलेले आहे. मुद्रांक शुल्क वसुलीवरून जिल्ह्यात सर्वाधिक व्यवहार महापालिका क्षेत्रासह वाळवा, पलूस, खानापूर, तासगाव या तालुक्यांमध्ये झालेला आहे. अविकसित झालेल्या आटपाडी, जत, कवठे महांकाळ हे तालुके यात मागे नसून या तालुक्यांमधून वर्षाला कोट्यावधींचा महसूल सरकारी तिजोरीत जमा होतो आहे. वाढीव उद्दिष्टामध्ये सुद्धा याच तालुक्यांची कामगिरी उत्तम असल्याचं जमा झालेल्या मुद्रांक शुल्काच्या रकमेवरून दिसतं आहे. आणि या उत्पन्नातून सरकारकडून विविध मोठे प्रकल्प हाती घेतले जातात. रस्ते, सिंचन, आरोग्य, शिक्षण आदी विभागांची विविध विकास कामे सुरू करता येतात आणि विकास कामांसाठी शासनाला मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता असते. गतवर्षी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी शासनाने जिल्ह्याच्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाला तीनशे पन्नास कोटींचे उद्दिष्ट दिलं होतं. तीनशे तीस कोटी बावन्न लाख रुपयांचा महसूल जमवून चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांपर्यंत उद्दिष्ट साध्य करण्यात जिल्ह्याला यश आलं होतं आणि यावेळी चारशे कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं. यापैकी मार्च अखेर होईपर्यंत तीनशे बेचाळीस कोटी रुपयांचा म्हणजेच पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के महसूल मुद्रांक शुल्क विभागाने जमा केला आहे. उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करता आलं नसलं तरी गतवर्षीपेक्षा अकरा कोटी पन्नास लाख रुपयांनी मुद्रांक शुल्क जास्त व वसूल झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.